नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जी माहिती देणार आहे ती माहिती ॲक्युरेट माहिती देत असतो या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार ताईनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. अंगणवाडी सेविकेची तिसरी टायमिंग होताना काय काय करावं लागतं. अनेक सेविका तिसरी टायमिंग आली की गोंधळतात. कोणते रिपोर्ट द्यायचं, ॲपमध्ये काय भरायचं, हजेरी कशी द्यायची हे समजत नाही. तर आज मी तुम्हाला पाऊल पाऊल सांगणार आहे की नेमकं काय करायचं, कधी करायचं आणि कोणती चूक टाळायची. तिसरी टायमिंग म्हणजे दिवसाच्या शेवटच्या सत्रात सेविकेने काय करायची कामे. सकाळी पहिली टायमिंग, मुलं येतात, वजन घेणे, आहार देणे. दुसरी टायमिंग, शिक्षण, खेळ, पोषण कार्यक्रम आणि तिसरी टायमिंग, दिवसाची नोंद, रिपोर्ट सबमिशन आणि स्वच्छता ही काम असतात. या टायमिंगमध्ये सेविकेने दिवसातील सर्व माहिती ॲपमध्ये पूर्ण करून सबमिट करायचे असतात. तिसरी टायमिंग करायची मुख्य हजेरी पूर्ण करणे म्हणजे पहिला मुद्दा आहे सर्व लाभार्थ्यांची हजेरी तपासून नोंद घ्यावी. दुसरं, अनुपस्थितीत मुलांची नोंद अचूक ठेवा. तिसरं, चुकीची एंट्री केल्यास पुढचा रिपोर्ट चुकीचा होतो. दुसरा मुद्दा, Poshan Tracker ॲप अपडेट. प्रत्येक लाभार्थ्यांचं वजन, उंची, आहार याची माहिती सबमिट करा. सेव्ह सबमिटवर क्लिक करणं विसरू नका. नेटवर्क नसेल तर ऑफलाईन मोडमध्ये सेव्ह करा आणि नंतर अपलोड करा. तिसरं, स्वच्छता तपासणी. वर्गात आणि किचनमध्ये स्वच्छता ठेवणे आवश्यकता आहे. भांडी, पाणी टाकी आणि भाजी ठेवायची जागा साफ करा. चौथा मुद्दा, डे एंड रिपोर्ट तयार करणे. दिवसाच्या रिपोर्ट तयार करा. किती मुलं आली, किती आहार दिलं, काही काही समस्या आल्या का? डेली ॲक्टिव्हिटी रजिस्टरमध्ये सही घ्या. पहिली स्टेप, Poshan Tracker ॲप उघडा. दुसरी स्टेप आहे डेली ॲक्टिव्हिटी पर्याय निवडा. तिसरी स्टेप आहे Third Timing सिलेक्ट करा. चौथी स्टेप, हजेरी आणि आहार माहिती भरा. पाचवी स्टेप, फोटो अपलोड करा जर आवश्यकता असेल तर. आणि सहावी स्टेप आहे सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिशन केल्यानंतर सक्सेसफुल सबमिट असा मेसेज दिसला की काम पूर्ण. काही वेळा सर्व्हर स्लो असलं तर थोडं थांबून पुन्हा प्रयत्न करा. अनेक सेविका या चुका करतात. पहिली रिपोर्ट सेव्ह न करता ॲप बंद करणं. दुसरं, नेट नसताना सबमिट करण्याचा प्रयत्न करणं. तिसरं, चुकीचा दिवस निवडणं. चौथा, मुलांची अनुपस्थिती भरायची विसरणं. पाचवं, फोटो अपलोड न करणं. तिथं आवश्यकता आहे तिथं या चुका झाल्या की तुमचा डेटा पेंडिंग राहतो आणि भत्ता थांबू शकतो.
सरकारकडून मिळणाऱ्या प्रोत्साहन भत्त्यासाठी या तिसऱ्या टायमिंगचा रिपोर्ट पूर्ण करणे अत्यंत गरजेचं आहे. जर डेटा वेळेवर अपडेट झाला नाही तर रिपोर्ट इनकम्प्लीट दाखवते आणि भत्ता थांबू शकतो. म्हणून रोजची नोंद काटकोरपणे करा. तर ताईनो, अशी असते आपल्या अंगणवाडीची तिसरी टायमिंग प्रोसेस, साधी पण अतिशय महत्त्वाची. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर खाली लाईक करा आणि तुमच्या सर्व अंगणवाडी ताईसोबत शेअर करा, कारण योग्य माहिती मिळाली तर काम सोपं होतं आणि रिपोर्ट 100% बरोबर जातो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण Poshan Trackerमध्ये रिपोर्ट सबमिशन हे स्टेप बाय स्टेप पाहू. धन्यवाद.